पत्रकार दिनाचे औचित्य साधून गोर सेनेच्या वतीने 6 जानेवारी रोजी माहूर येथील श्री कपिलेश्वर धर्मशाळा येथे पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. गोर सेनेतर्फे आयोजित पत्रकारांच्या सन्मान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तानुबाई बिर्जे, पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष जयकुमार अडकिने व ज्येष्ठ पत्रकार विजय आमले हे होते. यावेळी पत्रकार प्राध्यापक प्रवीण बिरादार यांनी आपल्या मनोगतातून बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याची माहिती दिली. तर अनेक अडचणींना सामोरे जाऊन सुद्धा आपल्या प्रखर लिखाणातून निस्वार्थ जनसामान्यांसाठी लढणारे पत्रकार सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करीत मूल्यांशी एकनिष्ठ होऊन पत्रकारिता करीत असतात, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे आयोजक गौरसेना तालुका अध्यक्ष प्रफुल्ल जाधव यांनी आभार व्यक्त करताना मांडले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार ज्ञानेश्वर पवार यांनी केले. यावेळी पत्रकार राज ठाकूर, नितेश बनसोडे, पद्मा गिर्रे, सचिन बेहेरे, पवन कोंडे, राजू दराडे, आप्पाजी बेलखोडे, संजय सोनटक्के, राजकिरण देशमुख, एकनाथ मानकर, गोरसेना तालुका उपाध्यक्ष उकण पवार, ज्ञानेश्वर चौधरी, यादव आडे, अतिश राठोड, आशिष राठोड, बजरंग जाधव, दत्ता जाधव आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.